नमस्कार, श्री स्वामी समर्थ. यंदा श्रावणी सोमवाराने श्रावण मासाची सुरुवात होत आहे. महादेवाला समर्पित असलेला हा महिना त्याच्याच आवडत्या वारी सुरू होत असून 2 सप्टेंबर रोजी सोमवती अमावस्येच्या तिथीने पूर्ण होणार आहे. त्यामुळे यंदा 4 नाही तर 5 श्रावणी सोमवार येणार आहेत किंवा असणार आहेत. या प्रत्येक सोमवारी महादेवाला मूठभर धान्य वाहण्याची आपली एक प्रथा आहे, तिला आपण शिवमूठ असे म्हटले जाते. तर ती कधी, कोणती व कशी द्यायची आणि मुख्य म्हणजे या का द्यायची याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका, चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करायला विसरू नका. आपल्याकडे जे असेल ते भक्तिपूर्वक प्रेमाने देवाला दिले तर देव आनंदाने स्वीकारतो. देण्याची वृत्ती मात्र हवी. आधीच भगवान शिवशंकर भोळे, त्यात ते आशुतोष म्हणजेच लहान मुलाप्रमाणे लगेच प्रसन्न होणारे, त्यात पुन्हा पार्वती मातेचे पतिराज शिवपार्वती यांच्याकडे आपण सुखी दाम्पत्य जीवनाचा आदर्श म्हणून पाहत असतो. विवाह प्रसंग देखील नववधू लग्नाला उभी राहण्यापूर्वी गौरीहार पूजते, त्यामुळे तो आदर्श नवविवाहितांसमोर यावा, त्यांच्या मनावर सहजीवनाचे सुसंस्कार व्हावे यासाठी ही शिवामुठीची कल्पना व्रतानुषंगाने योजली असेल असे मत ज्योतिष शास्त्रानुसार जयंत सावळकर मांडतात. तर पूर्वी स्त्रिया घराचा उंबरठा सहसा ओलांडण्याची संधी मिळत नसे. अशा व्रतवैकल्याच्या निमित्ताने ती संधी मिळते. आपल्या पतीसाठी, कुटुंबासाठी अशी व्रतवैकल्ये स्त्रिया आनंदाने करत असतात, आजही करतात. त्यामुळे नेहमीचा तोच तोचपणा आयुष्यात थोडा वेळ का होईना बदल होतो, तो देखील त्यांना पुरेसा होतो. आधुनिक विचारांच्या मंडळींना तर शिवामुठीच्या व्रतामुळे अन्नधान्याची नासाडी होण्याची चिंता वाटण्याची शक्यता आहे. परंतु पूर्वी स्त्रियांनी वाहिलेले धान्य शिवालयाच्या पुजाऱ्याला मिळत असे, त्यामुळे त्याच्या संसाराला दत होईल. देण्याचा आनंद काय असतो हे अशा व्रतामधून अनुभवता येत होते. तर दिल्याने कमी होत नाही तर वाढ होते. मग ते ज्ञान असो नाहीतर अन्न, ही आपली भारतीय संस्कृतीची शिकवण आहे. मूठभर असले तरीही ते देता आले त्याचे गृहिणींना समाधान, तर मूठ मूठ करून काही कमावले याचे घेणाऱ्याला समाधान, असा दुहेरी लाभ अशा सुरेख व्रतवैकल्यामधून होताना दिसतो. ज्यांना शिवालयात जाणे शक्य नसेल त्यांनी शिवाचे स्मरण करून तामणात मूठभर धान्य बाजूला काढावे आणि त्यानंतर त्यात भर घालून गरजूंना अर्पण करावे. तर व्हिडिओ आवडल्यास चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा.